Chhagan Bhujbal भाजपच्या वाटेवर, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचा दावा. राजकारणासाठी भ्रष्ट माणसांना मोठं करणार का, दमानियांचा भाजपला सवाल. राजकारणात काहीही होऊ शकतं. अजित पवार गटामध्ये प्रवेश करण्याच्या चर्चेबाबत बाबा सिद्दीकींची साम टीव्हीकडे सूचक प्रतिक्रिया. जागा वाटपासंदर्भात आज महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक. प्रकाश आंबेडकर उपस्थित राहणार. आंबेडकर आता काय भूमिका घेणार याकडे लक्ष. मराठा आरक्षणाचा आजचा शेवटचा दिवस, तर सर्वेक्षणाचा आजचा शेवटचा दिवस. आज मध्यरात्री सर्वेक्षणासाठीचं ॲप बंद होणार, तर मुदतवाढीसाठी सरकारचं राज्य मागासवर्ग आयोगाला पत्र. आज मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प सादर होणार. गेल्या वर्षीच्या तुलनेत तीन हजार कोटींची वाढ अपेक्षित. झारखंडमधल्या सत्ता नाट्यावर अखेर पडदा. चंपई सोरेन आज घेणार मुख्यमंत्री पदाची शपथ. आणि चेंबूरमध्ये सिलेंडरच्या स्फोटात घरांचं मोठं नुकसान, सात जण गंभीर जखमी. आणि आजपासून जळगावमध्ये सत्त्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. सुमित्रा महाजन, अजित पवारांसह साहित्य क्षेत्रातील दिग्गज हजेरी लावणार.